प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले सभापती श्री संजयजी देशमुख लहानकर यांचं स्वागत करण्यासाठी माजी पंचायत
राजा हा जनतेच्या कल्याणासाठी असावा, सत्तेच्या मोहासाठी असू नये, याचं उत्तम उदाहरण म्हणजे अहिल्यादेवी होळकर आहे. हे आपण या ठिकाणी मांडले, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण सर्व गुणवंत आहात.
महाराज के संकल्प को जिन्होंने सचमुच आत्मसात किया, ऐसी रानी अहिल्याबाई होलकर वीरता की सच्ची परिभाषा है. उनकी गाथाएं आज भी सकारात्मक परिवर्तन की अभिलाषा है. जिन्होंने जीवन भर पूरे गर्व से धर्म को धारणा किया, वही भारत की शान बने. जिन्होंने निज कर्तव्यों का पालन किया, ऐसे वीर वीरांगनाओं की हम सभी संतान है. गर्व से हमें इसी बात का है कि हमारे पुरखे भारत की शान है, हमारे पुरखे भारत की शान है. एवढंच या प्रसंगी बोलतो. खरं म्हणजे संजय भाऊ लहानकर समोर बोलणं आणि त्यांच्यासमोर कविता करणं खरं एक मोठं धाडस आहे, तरीसुद्धा एक धाडस करतो आणि या ठिकाणी सर्व विचार मंचाचे सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण या प्रसंगी.
अभिनंदन मित्रो, आपण जोरदार यांचा शेख रमजी अली इस्लाम शेख. यानंतर पुढील विद्यार्थी तयार राहायचे.
समोर लक्ष द्या.
हा, धन्यवाद. थोडंसं त्यांना मार्क्स घेतलेले दहावीमध्ये. सेवक पालकांना विनंती की आपण सोबत यायचं आहे. ढगे समृद्धी.
इकडे बघा.
गुण घेतलेले आहे. ज्या अनिकेत काशीनाथ मान.
दीदी, समोर बघ.
गवारे शुभम रामकृष्ण. गवारे शुभम रामकृष्ण.
तासाचा कार्यक्रम ठेवला होता. सुरू.
आज नगरपंचायत अर्धापूर या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त 10वी आणि 12वी या वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. या ठिकाणी जयंतीचे औचित्य साधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज भारतभर जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्तानं एक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना गती प्राप्त व्हावी या उद्देशाने या ठिकाणी त्यांचा सत्कार आणि व्याख्यानाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून या नगरपंचायतच्या नगराध्यक्षा वैशालीताई देशमुख या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यानंतर प्रमुख व्याख्याते म्हणून शंकरराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक, इतिहास विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर शाईनाथ शेटोर सर या ठिकाणी त्यांचं व्याख्यान ठेवलेलं होतं. या प्रसंगी या नगरपंचायतचे मुख्य अधिकारी शैलेशजी फडशे सर यांच्या मुख्य विचारातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे नांदेडचे संचालक संजय भाऊ लहानकर, अर्धापूर तालुका भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे साहेब, या शहराचे शहर अध्यक्ष योगेशजी हळदे साहेब, नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, या नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष मुक्तीधर खान पठाण साहेब, नगरसेवक नामदेवराव सरोदे साहेब, सोनाजी सरोदे साहेब, व्यंकटराव राऊत साहेब, त्यानंतर नगरसेवक प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख साहेब, या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष राजेश्वरजी शेटे साहेब, या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी प्राध्यापक काजी सर तसेच आपल्या पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष ढगे साहेब, त्यानंतर आनंदराव क्षीरसागर साहेब, आनंदराव सिंगारे साहेब, त्यानंतर सखाराम क्षीरसागर साहेब, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित या ठिकाणी होतात. हा कार्यक्रम एक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने नगरपंचायत दरवर्षी आयोजित करतं. या ठिकाणी या वेळेस त्रिशताब्दी वर्षानिमित्त या कार्यक्रमाला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालं, कारण भारतभर आपण जर बघितलं तर आज जयंती महोत्सव साजरा होत आहे. त्यामुळं हा एक छोटेखानी व्याख्यान आणि गुणवंतांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार बंधू, नगरपंचायतचे सर्व कर्मचारी या सगळ्यांनी या ठिकाणी भरभरून मेहनत घेतली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राध्यापक रघुनाथ शेटे सर यांनी केलं आणि या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आमच्या नगरपंचायतच्या टिकर मॅडम यांनी केलं. या कार्यक्रमासाठी 80 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्व विद्यार्थ्यांचा एक पुस्तक, शाल आणि एक गुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला आणि आपल्या पुढील आयुष्यासाठी तुमची अशीच प्रगती राहो अशा सदिच्छा दिल्या. या प्रसंगी नगरपंचायतच्या वतीने सर्व गावकरी मंडळींना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद.
या ठिकाणी दर आत्ता आमचे मुख्याधिकारी शैलेशजी फडशे सर यांनी निवेदन केल्याप्रमाणे दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त गुणवंतांचा सत्कार सोहळा या ठिकाणी नगरपंचायतला होणारच आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचे या ठिकाणी जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि आपण सर्व विद्यार्थी आलात, 2 तास विद्यार्थी थांबले, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि नगरपंचायतच्या वतीनं असा सुरेख कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.